हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर चला ब्लाऊज कटिंग करायचं आहे आपल्याला. इकडे मी एक मीटर कपडा घेतला होता, त्याच्यामधून हे बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट जेवढा पाहिजे तेवढा मी कापून घेतला इकडे. आणि बघा इथं शोल्डर घेते साडेपाच तर घेते, इथं साडेपाच घेतलं. आणि हे मुंडा घेतला आहे सहा, बघू शकता तुम्ही. आणि Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं खूप सर्वांचं स्वागत आहे. आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि हा मुंडा घेतला आहे सहा, बघा तुम्ही. आणि हा पुढचा गळा आहे, हा साडेसहा घेते, हा बघा साडेसहा आहे हा बघा. आणि हा अडीच घेते रुंदीला. बघा हवा पण येते मध्ये मध्ये उडतंय ब्लाऊज बघा. हा बघ साडेसहा आहे पुढचा गळा हा. आणि रुंदीला इथं अडीच घेतला आहे हा. आणि इकडे बघा आपण आता हे घेऊ चेस्ट, म्हणजे चेस्ट आत होती त्यांची, चेस्ट होती त्यांची छत्तीस थर्टी सिक्स. मग त्यांचे मी चार भाग केले, चार भागमधून एक भाग केला नऊचा आला आहे. तर इथं मी नऊ वरती टिक करते आणि फिटिंगसाठी दोन इंच घेते, दीड पण घेत आहे. आणि हे मी चेस्ट नऊ घेतली आहे ना, तर बघा इथं नऊ लिहिलं आहे. आणि इकडे म्हणजे चेस्टचं हे पूर्ण फिटिंग आहे. आणि हे आपला फिटिंगसाठी कपडा सोडायचा आहे दोन इंच. आणि इकडे पण मला इथं नऊ घेतले ना, तर इथं अर्धा इंच कमी करायचं आहे, म्हणजे साडेआठ घेईन. आणि कमरेला थोडं कसं फिटिंग कमी राहते, आपल्या छातीचा भाग जास्त राहतो, कमरेचा भाग कमी राहतो, म्हणून इथं अर्धा इंच आपण कमी करून घेतो. आणि असं काही सिद्धी लाईन ड्रॉ करून घ्यायची आपल्याला. आणि इकडे पण मला म्हणजे इथं दोन इंच फिटिंगला घेतलं ना, तर इथं दीड इंच घ्यायचं आहे फिटिंगला, अर्धा इंच कमी करून घ्यायचं आहे. कमरेचा भाग आपला कमी राहतो म्हणून इथं हा अर्धा अर्धा इंच आपल्याला असं क्रॉसमध्ये कटिंग करायची आहे. आणि बघा आता मस्त काही कटिंग करून घेतो आपण, पूर्ण काही ड्रॉ करून व्यवस्थित तुम्हाला दाखवलं आहे हा. आणि लक्ष देऊन तुम्ही बघा एक वेळेस नक्की. आणि असं सिंपल असं ब्लाऊज कटिंग करतोय आपण, इजी ट्रिक आहे. आणि बघा आता मी पुढचं काही कटिंग करते प्रोसेसमध्ये ब्लाऊज बघा तुम्ही. आणि हे बघ
बघा.
चला आता शोल्डर कापून घेतोय. आणि हा पुढचा गळा आहे, हा पण असा मस्त जसा ड्रॉ केलेला आहे लाईन आपण तसं कापून घ्यायचंय, म्हणजे व्यवस्थित आपली कटिंग होते इकडे. आणि बघा तुम्ही माझा हा व्हिडिओ जर आवडेल तर स्किप न करता पूर्ण बघा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि बघा हे मी अर्धा इंच इकडे असं ठेवलं होतं ना, ते पण असं कापून घ्यायचं आहे, जास्त नाही कापायचं आपल्याला, म्हणजे त्याच्या जेणेकरून इथे ना आपला फुगा नाही होत या साईडला. आणि बघा इकडे पण असं हा फ्रंट पार्ट आहे. आता याचे दोन भाग करायचे आपल्याला, कारण पुढे हुकचं ब्लाऊज आहे ना, मग याला करावेच लागतात. आणि इकडे आता हे फोर टक्स ब्लाऊज आहे, तर हे साडेतीन घेते मी. याचा जो याची जे अंतर आहे ना हे साडेतीन घ्यायचं आहे, एवढ्या अंतरावरती टक्स घ्यायचा आहे आपल्याला. आणि याची या टकची लंबाई घ्यायची आपल्याला चार. हे साडेतीन घेतलं ना तर इथं अर्धा इंच वाढून घ्यायचं आहे आपल्याला चार. तर हे चारचा एक टक्स, हा पहिला टक्स झाला. आता दुसरा टक्स घ्यायचा आहे तिरकस. असं तिरकस म्हणजे इकडे असं इथून असा मेजर टेप आहे ना असं व्यवस्थित तिरकस ठेवायचा आणि इथं दोन वरती आपल्याला टिक करायची, म्हणजे डायरेक्ट अशी लाईन ड्रॉ करून घ्यायची. इथं दोन लिहिलंय मी, याच्यावरनं तुम्हाला तुम्हाला समजू शकतं. आणि इकडे पण मला असा तिरकस मेजर टेप ठेवायचा आहे आणि इथं पण टिक करून घ्यायची आणि लाईन करून घ्यायची ड्रॉ. तर इकडे पण दोन घेतला आहे आणि याच्या मधोमध बरोबर ठेवायचा आहे मेजर टेपला आणि इथून पण दोन घ्यायचं आहे. तसा समोरा बरोबर हा टिक करायचा आहे. आणि बघा हा एक वन टक्स झाला आणि हा दुसरा झाला, हा तिसरा झाला, चौथा झाला, असा फोर टक्स ब्लाऊज आपलं एकदम असं मस्त त्याचं ड्रॉइंग होते, हे बघू शकता तुम्ही. आणि असा काही मस्त आपला गोल आकार येतो टक्सचा, बघा तुम्ही. असे जर व्यवस्थित हे टक्स माप घेऊन घेतले ना तर आपलं ब्लाऊज एकदम सुंदर आणि छान बसतं अंगावरती, फिटिंगला पण छान येतं. आता एवढं काही झालंय, आता हे बॅक पार्ट तुम्हाला दाखवते मी. तर बघा बॅक पार्ट आहे या. आणि इकडे मी मला आहे ना खालून असं माप घ्यायचंय, वरून नाही मी गळा कापत असं वरून असं खालूनच घेते, कारण कस्टमरला जसं लागतं की मला माझी ब्लाऊजचं मापाचं जेवढं मा मापाचं ब्लाऊज आहे तुम्हाला दाखवते मी, हे जेवढं आहे ना पार्ट तेवढीच त्यांना पाहिजे राहते. हे लांबीला ते नाही बघत, हे बघतात ते इथं. आणि इकडे हे गुजरातमध्ये तसं रूल्स आहे की हे हा गळा नाही त्यांना जास्त लागत, हा खूप कमी लागतो. आणि इकडे मी तीन वरती टिक मारते आणि बघा इकडे तीन लिहिलेलं आहे, याचा माप लिहिते मी तीन. प्रत्येक व्हिडिओमध्ये माझं असंच राहतं. आणि आपल्याकडे कसं राहतं की इकडनं गळा मापता, इथं तसं नाही करावं लागतं, इकडे इथून मापावं लागतं. आणि हा मटका गळा आहे, मी बघा तुम्हाला असा अंदाजाने शेप देते, मला असा हातावरती येतो हा गळा खूपच छान बिना मापाचा. आणि जर माप घेऊन करायचं म्हटलं ना तर हा साडेतीन घ्यायचा, हा साडेतीन घ्यायचा, हा दीड घ्यायचा आणि बघा तुम्ही बरोबर येतो. आणि हा पण तीन घ्यायचा, असा तीन साडेतीन. आणि याचं जे लांबीचं अंतर राहतं ना हे चार घ्यायचं, हे जे लांबीचं अंतर राहतं ना हे चार घ्यायचं, म्हणजे आपला हा गळा असा बरोबर ड्रॉ होतो आणि एकदम सुंदर असा मटका गळा तयार होतो. आणि आपल्याला बघा तुम्ही इकडे असं हे टक्स घ्यायचं जर म्हटलं तर कसे घ्यायचे, इकडे होतो किंवा इकडे होतो, छोटा होतो मोठा होतो. मग इथं आपल्याला हे दीड इंच दीड इंच अंतर सोडायचं आहे, त्याच्याने दोन्ही टक्स आपले बरोबर हा जो गळा राहतो ना आपला, कोणता बी असो, तुम्ही गोल गळा शिवा त्याच्यापासून दीड सोडा. हा इथून आपण हे केलेलं आहे ना मेजरमेंट, तर इथून असं दीड इंच घ्यायचं आहे आणि इकडनं असं साडेचार घ्यायचं, नाही तर चार घ्यायचं. ते ब्लाऊजच्या कस्टमरच्या लांबीवरती राहतं, ते कोणाची लांबी जास्त राहते कोणाची कमी राहते, त्याच्यावरती हा टक्स जो आहे तो अवलंबून असतो. आणि इकडे असं काही मस्त याच्याने हे करून घ्यायचं आहे कैचीने, आणि म्हणजे दोघं साईडला सेम टक्स येत आहे मागचे बॅक पार्टचे. आणि आता बघा गळा काही मी कापून घेते आता, हा मटका गळा आहे, बघू शकता तुम्ही. आता बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट दोघे काही आपले रेडी झालेले आहे. आणि आता स्लीव कापायची आपल्याला. तर बघा मी स्लीवची तुम्हाला कटिंग दाखवते. बघा या अस्तरमधून मी आता ते बॅक पार्ट फ्रंट पार्ट कापून घेतला आणि त्याच्यामधूनच मला आता स्लीव कापायची, कारण हे दोन मीटरचा अस्तरचा तुकडा होता म्हणून मी जेवढं लागतंय तेवढं कापते. आणि स्लीव आहे त्यांची साडेदहा आहे, पण मला साडे अकरावरती टिक करायची आहे, कारण ती शिवून सण पूर्ण साडेदहावरती येते. आणि इकडे पण साडे अकरा घ्यायची, इकडे साडे अकरा घेतलं ना तर इकडे पण साडे अकरा. आणि हे जे आपण खाकीचा भाग घेतो ना, हा साडेतीन वरती आपल्याला टिक करायचा आहे, जेणेकरून आपली बाईचा आकार एकदम छान येतो. आणि हे आहे ना, हे तीन वरती घ्यायचं आहे आपल्याला, तीन पर्यंत असा सिद्धा आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे आणि तीन नंतर असा सिद्धा उतारायचा आहे बघा तुम्ही. आणि असा मच्छी कट द्यायचा आहे आपल्याला, म्हणजे जेणेकरून तो आपल्याला बाईचा सेप राहतो ना स्लीवचा, तो एकदम सुंदर येतो. आणि बघू शकता तुम्ही इतकं सुंदर असं स्लीव कटिंग करतोय आपण. माझे प्रत्येक व्हिडिओमध्ये राहता असे बॅकग्राऊंडवरती राहता, मी काही जास्त बोलून नाही करत, पण मला हा म्हटलं चला बोलून पण दाखवता येईल ना, काही टायमाला आवडता की नाही आवडता. बघा सुंदर अशी स्लीव झालेली. आणि हा जो मच्छी कटचा भाग आहे ना, आपण ब्लाऊज अस्तर सोबत स्टिचिंग करतो ना तेव्हा मी कापते, आता नाही कापत, कारण आता जर कापलं तर आपल्या लक्षात राहत नाही कोणत्या टायमाला मागे होतो कोणत्या टायमाला पुढे जोडलं जातं बाईला. तर तेव्हा जर कापले तर तेव्हा बरोबर मधोमध दोघी साईडला पुढे येतात ते, म्हणून आता बघा हे अस्तर मी ठेवून घेतलं, म्हणजे ब्लाऊज पीस ठेवून घेतलंय आता. आणि हे बघा अस्तर कापलं ना आता आपण ब्लाऊज पीसचं, त्याचं पूर्ण कटिंग डिटेलमध्ये तुम्हाला दाखवली मी व्यवस्थित समजावून. ते तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि इकडे बघा तुम्ही बाई मी स्लीव आपली ठेवून घेतलेली आहे आणि आता सेम जसं आहे तसंच कापून घ्यायचं आहे. सुंदर असं ब्लाऊज कटिंग झालेलं आहे अस्तर सोबत आणि ब्लाऊज पीस सोबत पण. आणि जर आपल्याला इकडे जर थोडाफार कपडा आता घट, मला तर जॉ जॉईंट द्यावंच लागेल, कारण लॉंग बाईमध्ये एवढं काही थो येतच नाही, थोडाफार जॉईंट येतोच असा, असं काही नाही. पण हे साईडला पण हा कपडा एक साईडला जातो आणि लॉंग बाई म्हटली तर येतोच थोडा जॉईंट, त्याचं काही नाही एवढं. आणि बघा इकडे आता हा कपडा आहे, तर आता इकडे बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे.
दाखव. आणि आता बघा बॅक पार्ट मी इकडे साईडला ठेवून घेते आणि आता याला कटिंग करून घेते. असं सुंदर असा गळा होईल आपल्याला. पूर्ण ब्लाऊज रेडी झाल्यावर इतकं सुंदर दिसतं. आणि माझे स्टिचिंगचे पण व्हिडिओ राहतात, ते पण तुम्ही बघू शकता आणि ते तुम्हाला कसे वाटतात ते पण मला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ पण कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघा असा काही बॅक पार्ट पण तयार करून घेतला, स्लीव तयार करून घेतलेली. तर बघा हा फ्रंट पार्ट आहे, तो पण आता ठेवून घेतो एवढा बसलेला कपड्यामध्ये आणि तो पण आता व्यवस्थित असा कटिंग करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल हे मला माहिती आहे, कारण सर्व ताईंना, कारण स्वतः आपण बोलतो तर खूपच छान वाटतं, कसं ताई समजवते नाही समजवते. आणि मला एवढं बोलायची सवय नाही म्हणून मी जास्त करून बॅकग्राऊंडवरतीच टाकते. आणि बघा समजू शकता तुम्ही माझ्याकडनं काही कुठे बोलण्यामध्ये गलती झाली असेल तर मला सांगा नक्की, कुठे माझ्याकडनं माप घ्यायला म्हणा की कटिंगमध्ये म्हणा कुठेतरी काही कमी जास्त झालं असेल तर मला समजून घ्या आणि सांगा काही गलती झाली. मी पण तुमच्यासारखीच एक गृहिणी आहे, सिंपल अशी साधारण शिवणारी. आणि आप मी आपण काही एवढं म्हणजे म्हणता ना की फॅशन डिझायनर नाही केलेलं आहे, पण घरगुती शिवतो पण चांगलंच शिवतो असं मी म्हणते माझ्या मनाला सर्वात. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. बाय. बोलायला खूप जास्त होता.